नमस्कार, Deepa's Food Vlog मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं बनवणार आहोत मुंबई स्टाईल स्ट्रीट फूड हे वडापाव. तर आपण मुंबईच्या गाडीवर जसं मिळतं तसंच आपण अगदी घरच्या घरी घरच्या साहित्यात मुंबईचा वडापाव बनवणार आहोत. तुमचंही वडापाव बघून तोंडाला पाणी सुटलंय ना? तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण इथं वडापाव बनवण्यासाठी 5 उकडलेले बटाटे घेतले, म्हणजे वजनी अर्धा किलो बटाटे आहेत. यांना मी उकळून घेतलेले आहे. आता यांना डायरेक्ट हातानेच आपण मॅश करून घेणार आहोत. बटाटे जास्त ओव्हर कुक करायचे नाही, बटाटे खूप असे मॅश करायचे नाही आहेत मॅशर वगैरे नाही, फक्त हातानेच मॅश करायचे आहेत. थोडे असे चंक्स राहू दिले ना म्हणजे दाताखाली ते छान लागतात, म्हणून हातानेच आपण हे व्यवस्थित मॅश करून घेतले. आता आपण जो बटाटा वडा बनवतोय त्याच्यासाठी आपण एक वाटण करून घेणार आहोत. आता इथं आपले बटाटे व्यवस्थित असे मॅश झालेले आहेत. तर आपण भाजीसाठी इथं एक वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं 1 चमचे धणे घेतले आहेत, 1 चमचा जिरं घ्यायचं आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. लसूण घातली म्हणजे छान टेस्ट येते. इथं 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता आपण मिक्सरला मस्त त्याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. इथं गॅसवर आता कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 ते 3 पळ्या मी तेल घालून घेतलंय. त्याच्यात आता घालणार आहे मी 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडती आहे, त्याच्यात हिंग घालायचा आहे थोडा, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मस्त असं खमंग असं खरपूस परतून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता आपलं छान परतून घेतो इथं. आता याच्यातच लगेच मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला मीठ हे व्यवस्थित लागतं. आता आपला मसाला इथं छान परतला आहे. याच्यात जे आपण मॅश करून घेतलेले बटाटे ते घालतोय. याला मस्त 2 ते 3 मिनिटं मस्त परतून घ्यायचं आहे मिश्रण.
तुम्ही बघू शकता, छान आपली मस्त इथं भाजी आता मी परतून घेतलेली आहे. तेल एकदम कमी टाकायचं आहे. आपण हे वडे, बटाटे वडे तळून घेणार आहोत म्हणून भाजीमध्ये तेल एकदम कमी टाकायचं आहे. हे बघा, मस्त आपलं असं कोरडं एकदम छान असं इथं हे वाटण भाजी तयार झालेली आहे. मस्त असं खमंग वास दरवळतोय घरात. आता या ठिकाणी आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत. वरून थोडीशी याच्यावर कोथिंबीर घालायची आहे. ती भाजी बनवून झालेली आहे. आता आपली भाजी गार होते तोपर्यंत आपण जे बटाट्याचं वरचं आवरण असतं वड्याचं ते आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं 1 ते 1.5 वाटी इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे चाळून घेतलं आहे चाळणीने. आता त्याच्यात आपण घालणार आहोत मीठ. लक्षात असू द्या, मीठ हे आपलं वड्यात पण मीठ आहे, आता वरच्या आवरणात पण मीठ आहे. याच्यात घालायचं आहे खाण्याचा पाव चमचा सोडा घालायचा आहे व्यवस्थित असं. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर याचं बनवून घेणार आहोत. एकदम पाणी नाही टाकायचं आहे, नाही तर त्याच्यात गिठोड्या तयार होतात. अगदी थोडं थोडं घालून आपल्या भज्यांच्या पिठापेक्षा थोडं घट्ट असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपण सोडा टाकल्यानंतर फक्त एकाच डायरेक्शनमध्ये पीठ मस्त असं फेटून घ्यायचं आहे. जे गाडीवाले वडापाव बनवतात ते खूप असं फेटत असतात, म्हणून ते बॅटर एकदम फ्लफी होतं आणि वडे मस्त असे कुसकुशीत होतात. सोडा टाकल्यानंतर छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. एकदम पातळ केलं म्हणजे मग ते वड्याला आवरण चिपकणार नाही आणि एकदम जास्त घट्ट ठेवलं म्हणजे ते मधून आतून कच्चं राहतं. मी थोडं अजून पाणी घालते याच्यामध्ये. इथं आता आपलं बॅटर पण रेडी आहे. आता आपण जी वड्यासोबत जी लाल चटणी असते, सुकी चटणी, आता आपण ती बनवून घेणार आहोत. तोपर्यंत हे बॅटर आता 10 ते 15 मिनटं असंच मुरू द्यायचं आहे. इथं मी तेल तापून घेतलेलं आहे. जो आपण चटणीसाठी चुरा वापरणार आहोत तो मी आता तळून घेते. जी मुंबईच्या वडापावसोबत जी चटणी असते ती ज्या भज्यांचा जो चुरा असतो त्याची ती लाल सुकी चटणी बनवलेली असते. खूप छान चवीला अशी चटणी लागते. छान मस्त असा कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. चुरा इथं हा तळून घेतलेला आहे, तुम्ही आता काढून घेते.
इथं आपण हिरवी चटणी बनवणार आहोत वडापावसोबत. त्याच्यासाठी इथं मी घेतली आहे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. त्याच्यात आता थोडंसं पाणी टाकायचं आहे. आपल्याला ही चटणी घट्टच तयार करायची, अगदी थोडंसं पाणी. आणि इथंच लगेच मीठ पण टाकून घेणार आहोत आपण. चवीपुरता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला मस्त बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. पाणी अगदी थोडी घालायची, घट्ट चटणी पण. तर आपली छान अशी मस्त हिरवीगार अशी चटणी पण तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त हिरवागार असा कलर आला आहे चटणीला. आपण लाल सुकी चटणी बनवणार आहोत, त्याच्यासाठी हा जो चुरा आहे तळून घेतलेला तो आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. मुंबईला याच पद्धतीची चटणी असते, खूप छान लागते. कोणतंही कांदा खोबरं न टाकता, शेंगदाणे न टाकता ही चटणी बनवलेली असते चुऱ्यापासून. इथंच मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या सालीसकट घालायच्या आहेत. भज्या त्या चुऱ्यामध्ये मीठ आहे म्हणून मीठ एकदम थोडं घालायचं आहे. इथं मी रंगासाठी काश्मीरी लाल मिर्च पावडर घालते आणि माझी साठवणीतली जी वर्षभरासाठी दळून ठेवलेली असते ती 1 चमचा घालते. छान असं मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. बघू शकता मस्त गाड्यावर मिळते त्याचसारखी आपली चटणी इथं तयार झालेली आहे. मस्त असा खमंग वास सुटला आहे. लसूण, मिरची आणि ह्या ज्या आपण तळून घेतलेल्या आहेत त्याचा खूप छान असा वास येतोय. तर एक आपण एक बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही बघत असाल आपलं इथं मिश्रण पण आता ही जी भाजी आपली ती पण छान मस्त गार झालेली आहे. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. वडे मस्त छोटे आणि असे गोल आणि असे मस्त चपटे करून घ्यायचे आहेत. आपण पावावर ठेवून खाणार आहोत म्हणून. तुम्ही बघू शकता याचमध्ये थोडासा हलकं प्रेस करायचं आहे वड्याला. तुम्ही बघू शकता आपल्या अर्धा किलो बटाट्यामध्ये बरोबर हे 12 वडे बनलेले आहेत. तुम्हाला जर अजून 1 किलोच्या प्रमाणात बनवायचे असतील तर 24 वडे होतील, तर त्यानुसार तुम्ही याचं प्रमाण घेऊ शकता. तर आपण आता वडे तळून घेणार आहोत. व्यवस्थित तो असा कोट करायचा आहे पिठामध्ये. कढईमध्ये मस्त मी कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मस्त हलक्या हाताने त्याला असं गॅसची फ्लेम ही फुल करायची आहे. वडा सोडल्यावर कमीत कमी 1 किंवा 2च वडे तळायचे आहेत, नाही तर मग तेलाचं तापमान कमी होतं जास्त जर वडे सोडले तर.
तर इथं मस्त छान असे आपले वडे तयार झाले तळून. आता हे काढून घ्यायचे. आता आपण याच पद्धतीने सर्व वडे तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. आपण जे वडे तळले त्यानंतर तेलाचं तापमान कमी होतं, म्हणून पुन्हा गॅस 1-2 सेकंदासाठी मोठा करायचा आणि मग हलक्या हाताने असे वडे सोडायचे. तुम्हाला जर हाताने सोडायला अवघड वाटत असेल तर तुम्ही डाव किंवा पळी असते त्याच्यानेही वडे तेलात सोडू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त आपले इथं वडे तळून तयार आहेत. आता आपण वडे सर्व करूया. हे बघा, पावाला असा मध्यभागी एक कट मारून घ्यायचा आहे. एका साईडला ही आपली हिरवी चटणी लावायची आहे.
दोन ग्लास पाणी पिला का?
आणि दुसऱ्या बाजूला इथं मस्त अशी ही आपली सुकी लाल चटणी पावावर लावून घ्यायची आहे आणि त्याच्यावर हा वडा ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपला मुंबई स्टाईल असा हा वडापाव तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला इथं मुंबई स्टाईल वडापाव तयार झाला आहे. अगदी गाडीवर मिळतो तसा एकदम झणझणीत आणि खुसखुशीत असा आपला वडापाव इथं तयार झालेला आहे.